मी कुणाला घाबरत नाही आणि चीतपट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी दिला थेट इशारा. महागाव इथं झाली शाहू छत्रपती महाराज यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीची सभा. गादीबद्दल काही लोक प्रश्न निर्माण करतात. मी त्यांना सांगतो की महाराजांबद्दल काही बोलू नका, माझ्यावर टीका करा, पण गादीचा सन्मान राखा. गादीबद्दल काही लोक प्रश्न निर्माण करतात. मी त्यांना सांगतो की महाराजांबद्दल काही बोलू नका, माझ्यावर टीका करा, पण गादीचा सन्मान राखा. 2019च्या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरताना महाराजांच्या पाया पडलेला फोटो माझ्याकडे आहे, त्यामुळे आमच्यावर बोला. शड्डू मारून मैदानात उतरलोय. आम्ही पुढच्याला घाबरत नाही आणि त्याला चीतपट केल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी खासदार मंडलिक यांना दिला. महाविकास आघाडीचे उमेदवार श्री शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ गडहिंग्लज तालुक्यातील महागाव इथं आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे वारसदार श्री शाहू छत्रपती यांना आमच्या पिढीला मतदान करण्याचं भाग्य मिळतंय. ज्या राजर्षी शाहू महाराजांनी आपल्यावर अनंत उपकार केले, कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम केला, त्यांच्या विचाराला, वारसाला दिल्लीत पाठवण्याची संधी या मतदानाद्वारे आम्हाला आणि तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे श्री शाहू छत्रपती यांना मोठ्या मताधिक्यानं संसदेत पाठवावं, असं आवाहन आमदार पाटील यांनी केलं. जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी या सभेचं आयोजन केलं होतं. त्यांच्यावरही आमदार पाटील यांनी स्तुतीसुमनं उधळली. श्री शाहू छत्रपती म्हणाले, देशात लोकशाही वाचवण्यासाठी इंडिया आघाडी स्थापन करण्यात आली आहे. याच्याच नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महाविकास आघाडी काम करतीये. थोर समाजसुधारकांच्या विचारांनी इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी प्रेरित झाली आहे. या माध्यमातून देशात सत्ताधाऱ्यांकडून लोकशाहीची होत असलेली पायमल्ली याला विरोध करून लोकशाही टिकवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे जनतेनं महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहून पाठबळ द्यावं, असं आवाहन केलं. यावेळी गोपाळराव पाटील, अप्पी पाटील, डॉक्टर नंदाताई बाभुळकर, स्वाती कोरी यांनीही मनोगत व्यक्त केली. सुनील शिंत्रे, किसनराव कुराडे, रामराजे कुपेकर, विद्याधर गुर्बे, नितीन पाटील, सोमगोंडा अरबोळे, अमर चव्हाण, शिवाजीराव खोत, संजय चव्हाण, अभिषेक शिंपी, विक्रम चव्हाण पाटील, गिरिजादेवी शिंदे सरकार, संजय तरडेकर, राजू खमलेट्टी, विलास पाटील, विजयराव पाटील, प्रशांत शिंदे, प्रशांत देसाई, बाळेश नाईक, संभाजीराव देसाई, बसवराज आजरी, मल्लिकार्जुन आरबोळे, अजिंक्य चव्हाण, अजित बंदी, दिग्विजय कुराडे यांच्यासह इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.